नमस्कार, R R C नेटवर्कच्या लेटेस्ट बातमीपत्रात आपले स्वागत. अशा आहेत आजच्या हेडलाईन्स. हेडलाईन्स प्रायोजक R R C broadband, अकोल्यातील सर्वात स्वस्त आणि वेगवान कनेक्शन. पहिले होतील जिल्हा परिषद निवडणुका, नंतर महापालिका. डिसेंबर जानेवारी निवडणुकांचा अंदाज, पण निवडणुकीत मोठा बदल. प्रेयसीच्या प्रेमात पत्नीची हत्या, दोन मुलांचे भविष्य अंधारात. अमरावतीत महिला पोलिसाच्या हत्येचं गूढ उलगडलं. रेवडा फाट्यावर होत आहे वारंवार अपघात. आजच्या अपघातात दोघे ठार. रस्ता सुरक्षा समितीने लक्ष देण्याची गरज. पोलीस झाले आता न्यायाधीशाच्या भूमिकेत, रस्त्यावरच न्याय निवाडा. फळ विक्रेत्याची गाडी उलटवली. राजराजेश्वरला सोमवारी रात्री बाबा बर्फानीचा साज. सोमवारी रात्रीच्या आरतीला मोठ्या संख्येत भाविकांची गर्दी. आता सविस्तर बातम्या. महाराष्ट्रात स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक दिवाळीनंतर म्हणजे डिसेंबर किंवा जानेवारी महिन्यात होणार असल्याची माहिती राज्य निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे यांनी मंगळवारी दिली. विशेष म्हणजे या निवडणुकीत ईव्हीएमला जोडण्यात येणाऱ्या व्हीव्हीपॅट मशीनचा वापर होणार नसल्याचेही त्यांनी सांगितले आहे. सुप्रीम कोर्टाने चार महिन्यांच्या आत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्याचे आदेश दिले. त्यानुसार मनपा व जिल्हा परिषद, नगरपालिका अशा सर्वच निवडणुकांचा टप्प्याटप्प्याने कार्यक्रम आखण्यात येणार आहे. सर्व निवडणुका एकाच वेळी घेतल्या तर मनुष्यबळाची समस्या निर्माण होईल. त्यामुळे या निवडणुका टप्प्याटप्प्याने घेण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. पण कोणत्या संस्थेची निवडणूक प्रथम होणार हे अद्याप निश्चित करण्यात आले नाही. राज्य निवडणूक आयुक्तांनी यावेळी ओबीसी आरक्षणासाठी लॉटरी पद्धत अवलंबण्यात येणार असल्याचेही स्पष्ट केले. अनुसूचित जाती व अनुसूचित जमातीसाठी आरक्षण निश्चित असते, पण ओबीसी आरक्षणासाठी सुप्रीम कोर्टाच्या निर्णयानुसार लॉटरी पद्धत अवलंबली जाणार आहे. मागील निवडणुकातही ओबीसी आरक्षण होते, त्यावेळीही हेच तत्व पाळण्यात आले होते. यंदाही त्याची अंमलबजावणी केली जाईल. प्रस्तुत निवडणूक एक जुलै ते दोन हजार पंचवीस पर्यंतच्या मतदार यादीच्या आधारावर घेण्यात येईल. प्रारूप रचना निश्चित झाल्यानंतर पुढील प्रक्रिया राबविण्यात येईल. आगामी निवडणुकीत व्हीव्हीपॅट मशीनचा वापर होणार नसल्याचीही माहिती समोर आली आहे. दरम्यान महापालिका लवकर जिल्हा प्रशासनाला प्रभाग रचनेचा आराखडा सादर करणार आहे.
अमरावती शहरातील फ्रेझरपुरा पोलीस स्टेशन हद्दीतील महिला पोलीस कर्मचाऱ्याच्या हत्येच्या प्रकरणाचे गूढ अखेर पोलीस तपासात उलगडले. पतीनेच महिला पोलिसाच्या हत्येचा कट रचल्याचे समोर आले आहे. राज्य राखीव पोलीस दलात कार्यरत असलेले आरोपी पती राहुल तायडेनेच पत्नीच्या हत्येचा कट रचला होता. अमरावतीतील आपल्या दोन मित्राच्या मदतीने पत्नीचा गळा दाबून पतीनेच महिला पोलिसाची हत्या केली असून आरोपी पतीने एक महिन्यापूर्वी या हत्याकांडाचा कट रचल्याचेही तपासातून उघड झाले आहे. अमरावतीच्या फ्रेझरपुरा पोलीस स्टेशन हद्दीतील गुरुकृपा कॉलनीत एक ऑगस्ट रोजी राहत्या घरीच महिला पोलीस अंमलदाराची हत्या झाली होती. आशा धुळे असे या पोलीस अंमलदार महिलेचं नाव आहे. अमरावतीच्या फ्रेझरपुरा पोलिसांनी आरोपी पतीला अटक केली असून अधिक तपास सुरू आहे. आरोपी राहुलचे एका महिलेशी प्रेम प्रकरण होते. त्यातून पती पत्नींमध्ये सतत वाद होत असल्याची माहिती समोर आली आहे. चार ते पाच वर्षापासून आरोपीचे बाहेरील महिलेशी प्रेम प्रकरण होते. या संदर्भाने पत्नीने अगोदरच पोलिसात तक्रार देखील दाखल केली होती. विशेष म्हणजे आरोपी आणि मृत पत्नी यांचा प्रेमविवाह झाला होता. या प्रकरणात आता प्रेयसी आणि इतर दोघांना पोलिसांनी अटक केली आहे. दरम्यान या प्रकरणाने आशा तायडे यांच्या दोन लहान मुलांचे भविष्य अंधकारमय झाले आहे. बार्शीटाकळी येथून दोन किलोमीटर अंतरावरील रेडवा फाट्यावर नेहमी अपघात होत असतात. मागील तीन ते चार महिन्यात अपघातात तिघांचा मृत्यू झाला. आज या ठिकाणी झालेल्या अपघातात दोन जण जागीच ठार झाले. या अपघात प्रवण स्थळाची दखल रस्ता सुरक्षा समितीने घेण्याची गरज व्यक्त केली जात आहे. बार्शीटाकळी येथील राजू बोधे यांची गाडी असून घरच्या महिला शेतामध्ये जात असताना अपघात झाला. एम एच चौतीस शहाऐंशी क्रमांकाच्या वाहनाने महान येथे जात होते. विरुद्ध दिशेने दगडपारवा येथून बार्शीटाकळीला एम एच तीस बी व्ही छप्पन्न एकोणसाठ क्रमांकाची पल्सर या दोन्ही गाड्यांमध्ये अपघात झाला. घटना इतकी जबरदस्त होती की अपघातामध्ये टू व्हीलर चालकाचा घटनास्थळी मृत्यू झाला, तर त्याचा साथीदार देखील ठार झाला. दोघांच्या डोक्याला मार लागला होता. या टी पॉइंटवर गतिरोधक बसवण्याची मागणी वारंवार होते आहे, परंतु त्याकडे दुर्लक्ष केले जात असल्याने नागरिक संताप व्यक्त करीत आहेत. प्रशासनाने गांभीर्य लक्षात घ्यावे अशी मागणी आहे.
बार्शीटाकळी बायपासच्या इथं ब्रेकरची आवश्यकता असल्यामुळे इथं वारंवार विनंती करूनही बा इथं ब्रेकर टाकण्यात आले नाही आहे. याच्या पहिले इथं दोन चार वेळ ॲक्सिडेंट झाले, एक तीन माणसं दगावलेले आहेत, आजही दोन गेलेले आहेत. तरी मेहरबान साहेबांनी इथं ब्रेकर ताबडतोब टाकण्यात यावे, नाही तर आंदोलन छेडण्यात येईल.
वाशिम शहरातील रिसोड रोडवर फळाची गाडी रोडवर का उभी केली असे म्हणत वाहतूक पोलिसांनीच केळाची गाडी उलटवल्याची घटना घडली आहे. या घटनेत फळ विक्रेत्याचे मोठे नुकसान झाले असून संबंधित पोलिसांवर कारवाईची मागणी होत आहे.
मतलब फटा था मेरा मतलब मेरा गरीब का इंसान गया हाँ? हाँ, लो, मैं पेट भर रहा क्या भाई? क्या करा देखो मेरा, ये मैंने क्या करा देखो, मेरा पेट भर गया. मेरा गरीब का चलेगा, मेरा ये ये गरीब का चलेगा मेरा. मैं कहाँ से पेट भरूंगा? ये मेरा बच्चों का मसला है, ये मेरा बच्चों का मसला है. छोटे छोटे बच्चे हैं, ये ये छोटा बच्चा मेरा ज्यादा इसको पेट फटे हुआ है इसका. देखो देखो, इसका पेट फटे हुआ है, क्या करिए?
आज सकाळी रिसोड रोडवर शेख मुजीब या फळ विक्रेत्याने रस्त्याच्या कडेला केळीची गाडी लावली होती. त्या ठिकाणी शहर वाहतूक शाखेचे अधिकारी आणि कर्मचारी आले आणि येथे गाडी का लावली असे म्हणत त्या फळ विक्रेत्यावर पाचशे रुपये दंड आकारला. इतकेच नव्हे तर दंड वसूल केल्यावर केळीची गाडी थेट उलटवली. या घटनेत फळ विक्रेत्याचे पाच कॅरेट केळी, ज्याची किंमत पाच ते सहा हजारांचे नुकसान झाले आहे. पोलिसांच्या या कृत्यामुळे नागरिकांमध्ये संताप व्यक्त होत असून खाकीचा दुरुपयोग करणाऱ्या पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांवर कारवाई होणार का असा सवाल फळ विक्रेत्यासह शहरवासियांकडून होत आहे.
आपको मैंने इतना बोल रहा था कि इन्होंने मेरी गाड़ी पलटी कर दी है. गाड़ी पलटी करने के बाद सर मेरी पहली पाती फटे ली है.
अरे पहले
फाड़ रहा नहीं बोले, इन्होंने गाड़ी पलटी कर दी है. तो मैं गरीब हूँ, ऐसे कमाना पाँच सौ चार सौ रुपये कमाने वाला पाँच सौ रुपये पैसे फाड़ रहे बोल रहे हैं, पाँच सौ रुपये नुकसान कर रहे, माल का नुकसान कर रहे, करना कहाँ जाना कैसा?
पलटी कर. किसने किसने पलटी करा गाड़ी?
ये डेटू साहब ने, डेटू साहब ने साहब पलटी करे यहाँ इनका ये तो ये डेटू साहब ने पलटी करे.
कितना कितना नुकसान हो गया इसमें?
ये कम से कम पाँच छः हज़ार का नुकसान हुआ सर.
अच्छा,
हमने हमने घर को खाना है क्या बच्चे को ना फांसी लेके मर जाना हमने ले आके मैं पट रहा हूँ, फांसी लेके मर जाते हम.
क्या क्या मांगनी है तुम्हारी अब इस पे?
हमको मुसलमान को मत दियो. ये मानिए तो हमारे को ये माल हमारा नुकसान क्यों कर रहे बोलना, पलटी क्यों कर रहे बोलना भाई? हम गरीब है, पैसे पाँच सौ चार सौ कमाते हैं बोलना, क्या की वजह से कमाते बोलना? ये पेट भरने के वजह से कमाते बोलना. और तुम गाड़ी माल नुकसान करेंगे बोला लोगों का. हाँ, ये हमारे को बोला जगह दो बोला, नहीं तो बोलना भाई मार्केट दो बोला गाना, ऐसे फांसी देके मर जाते बोला भागो ना. बोला क्या कहना है बोला तुम्हारा सर? या तो जेल में आके हो जाते बोला, या तो नंगे करके मारो बोला हमारे को. बोलो क्या कहना है बोला तुम्हारा, बोलो.
छेडछाडीच्या संशयावरून एका सव्वीस वर्षीय युवकास पोलीस चौकीत मारहाण केल्याप्रकरणी आणि त्याच्या खात्यातून पंधराशे रुपये ऑनलाईन काढून घेतल्याप्रकरणी एका पोलीस कर्मचाऱ्याला निलंबित करण्यात आले आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांच्या आदेशानंतर ही कारवाई करण्यात आली आहे. हिंगणी येथील रहिवासी असलेल्या ओम अंबादास कोरडे हा युवक एस टी बसने आपल्या गावी जाण्यासाठी अकोल्यातील मध्यवर्ती बस स्थानकावर आला होता. याचवेळी पोलिसांनी त्यांना छेडछाडीच्या संशयावरून ताब्यात घेतले आणि पोलीस चौकीत नेले. चौकीत ओम कोरडे यांना प्लास्टिकच्या पाईपने आणि हाताने मारहाण करण्यात आली. तसेच त्याच्या मोबाईलचा वापर करून त्याच्या युपीआय खात्यातून एक अज्ञात खात्यात पंधराशे रुपये ट्रान्सफर करण्यास त्यांना भाग पाडण्यात आले. या प्रकारानंतर ओम कोरडे यांनी सिव्हिल लाईन पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. या तक्रारीनुसार पोलीस कर्मचारी राहुल इंगळे आणि बस स्थानकावरील सुरक्षा रक्षक सूरज प्रकाश इंगळे यांच्या विरोधात भारतीय न्याय संहिताच्या संबंधित कलमानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांनी या घटनेची गंभीर दखल घेत पोलीस कर्मचारी राहुल इंगळे यांना तातडीने निलंबित केले आहे.
इतरही घडामोडींचा आपण आढावा घेणार आहोत, मात्र छोट्याशा विश्रांतीनंतर.
अब इंटरनेट महंगा नहीं, सस्ता भी और फास्ट भी, बस आठ रुपए प्रतिदिन में। इतना फास्ट इंटरनेट, हाँ, सिर्फ आठ रुपए प्रतिदिन में। पाइए बीस एमबीपीएस स्पीड वाला अनलिमिटेड इंटरनेट, बिना डेटा लिमिट और बिना रुकावट। स्ट्रीमिंग, गेमिंग, डाउनलोडिंग सब कुछ अब बिना रुके। बीस एमबीपीएस अनलिमिटेड इंटरनेट आजमाइए अभी। आज ही कॉल करें हमें और जुड़ जाइए फास्टेड नेटवर्क से। R R C network private limited, internet अब सबका हक है। फास्ट और सस्ता, अनलिमिटेड।
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत. अकोला शहरातील पथविक्रेता बाजारात व्यवसाय करणाऱ्या फेरीवाल्यांना महानगरपालिकेने जागा उपलब्ध करून दिली. तेथे व्यवसाय सुरू केल्याचे समाधान असले तरी प्रत्यक्षात विक्री होत नसल्याची अडचण आहे. गांधी चौक ते बस स्थानक या रस्त्यावर बाजार सुरू असला तरी केवळ काहीच दुकानांवर ग्राहकांची वर्दळ दिसून येते, तर बाकी दुकाने गर्दीपासून वंचित आहेत. फेरीवाले सांगतात, सकाळी दहा वाजता दुकान लावल्यानंतर संध्याकाळी चार पर्यंत एखाद दोन वस्तूचीच विक्री होते. कमाई होत नसल्यामुळे शंभर ते दीडशे रुपये घेऊन घरी जावं लागत आहे. यामध्ये मुलांच्या शिक्षणाचा खर्च, घर खर्च सगळं अडकलं आहे. व्यवसायासाठी दिलेल्या जागेवर ग्राहक पोहोचत नाहीत, कारण मुख्य रस्त्यावर अतिक्रमण करून काही दुकानं बाहेरच लागलेली आहेत. त्यामुळे ग्राहक बाहेरूनच खरेदी करतात आणि अधिकृत जागेवर बसलेल्या विक्रेत्यांकडे वळतच नाही. महानगरपालिकेने दिलेली जागा ही चांगली बाब आहे, पण व्यवसाय चालला पाहिजे. सर्व विक्रेत्यांनी दुकानं आत लावायला हवीत. काही बाहेर काही आत असेल तर जे बाहेर आहेत त्यांनाच नफा होतो आणि आम्ही आत बसून दिवस घालवतो, असं फेरीवाल्यांनी सांगितले. सण उत्सवाचा हंगाम सुरू असल्याने विक्रेत्यांना काहीतरी विक्री होण्याची आशा होती, पण सध्याच्या स्थितीत फार मोठ्या आर्थिक अडचणी निर्माण झाल्या आहेत. त्यामुळे प्रशासनाने अतिक्रमणावर कारवाई करून सर्व विक्रेत्यांना समान संधी द्यावी अशी मागणी त्यांनी केली आहे.
माध्यमातून असं सांगतो का य- इथं प्रशासन साहेबांना आम्हाला इथं पाठवलं, परंतु इथं गिराईक येत नाही आणि आमची जे मजुरी आहे ते पण निघत नाही. त्यासाठी आमच्या आमच्यासाठी अशी व्यवस्था केली पाहिजे की परमनंट आमचा इथं व्यवसाय हो आणि आमचा उदरनिर्वाह चालावा याच्यावर. बरेच दिवसापासून याच्या अगोदर पण शासनानं महानगरपालिकानं आम्हाला जागा दिली होती. काही वर्ष अगोदर आम्ही इथं बसलो होतो, मात्र काही रिस्पॉन्स मिळाला नाही. पुन्हा मग बाहेर जावं लागलं. आता अशी परिस्थिती आली, अं, सर्वांना इथं यावं लागलं, परंतु इथं व्यवसाय होत नाही. आता काय करावं हे आमचं आमच्यासमोर एक गंभीर समस्या आहे. कारण मुलं बाळा लेकरं बाळा सांभाळावं लागते, खर्च आहे दररोजचा तीनशे चारशे पाचशे रुपये म्हणजे काही खर्च होतेच. आता हे कुठून आणावं, कसा व्यवसाय करावा आणि काय जगावं? ज्या मा ज्या व्यापाऱ्याकडून आपण माल आणतो त्यांना पैसे कुठून द्यावं, खर्च कुठून करावं?
काय काय समजून नाही राहिलं. त्यावर काहीतरी विचार करून शासनानं इथं आलेल्या व्यापाऱ्याला सहयोग केला पाहिजे.
हाँ सर, हम तो यहाँ एक तारीख से बरोबर आके बैठे हैं, पर आज हमारे रोजी रोटी इसी पे है। हमारा पूरा परिवार इसी पे चलता है और एजुकेशन भी बच्चों का इसी पे चलता है। पर आज ये दुकान तीन दिन चार दिन हो गए, पर जो जो रिस्पॉन्स हमारा जो खर्चा बाहर हम करते थे थोड़ी में, पर वो उतना भी नहीं निकल पा रहा है कि वैसी थोड़ी है टाइम पास लोगों का। किसी कोई ने ब्याज से पैसे लाके धंधा करता, कोई व्यापारी कर्जा लाके, तो उनका उनका परिवार का पालन पोषण कैसा होगा? इसके लिए भी कुछ ऐसी बैठना जरूरी है। यह है क्या, कब तक बैठेगा? शासन ने ये करना चाहिए कि भाई जो जैसे बैठे हुए थे उनके लिए अगर जो जिसका जहाँ धंधा है बरसों से वहाँ चल रहा, तो उस वो दूसरी जगह एरिया में कैसा जाके बैठेगा उस गए। पर आज हमारे घर परिवार इसमें कैसा पालना, गिराक नहीं, बोनी नहीं, अभी लोगों से ब्याज के पैसे लिए हुए उसके पैसे नहीं दिए जा रहे हमसे।
दुसरी गोष्ट म्हणजे गिऱ्हाईक तर काहीच नाही इथं.
नाही.
त्याच्यात व्यवसाय करणं म्हणजे मुश्किलच आहे. महानगरपालिकाने जागा दिली चाला चांगली गोष्ट आहे, पण इथे व्यवसाय तर झाला पाहिजे. आता आमची रोड जे आहे गांधी चौकापासून तर बसस्टँडपर्यंत जी लाईन आहे ते फक्त हेच लाईन उठलेली आहे, बाकी सर्व ठिकाणी दुकानं चालू आहेत.
हं.
आता बाकीचे जे कस्टमर आहेत ते तर समजा बाहेरच घेतील ना, आतमध्ये कशाला येतील? मग त्या हिशोबानं आम्ही जे ग्राउंडमध्ये आलेलो आहोत, जागा दिलेली आहे, पण इथं आमचं काही ताळतमेळ आहे नाही सध्या, कारण परेशान झालो इथं. सकाळी दुकान लावल्यानंतर चार वाजता बोवणी उराली, शंभर दीडशे आम्ही घरी घेऊन चाललो आहोत. त्याच्यामध्ये माल भरू का घरचं कारोबार चालवणार आम्ही. आता आमचा सीझन लागलेला आहे, सण आहेत, त्योहार आहेत, असं नाही करायला पाहिजे.
या तो फिर जो मतलब बाहर है वैसे बाहर लगने देना चाहिए
फुटपाथ लगा के जैसा।
क्योंकि इसमें कैसा है, कुछ लोग बाहर है, कुछ अंदर है, तो बाहर वाले तो कुछ मतलब करके चले जाएंगे, बट यहाँ पर हमको दिन दिन भर बैठना पड़ रहा है. अब यहाँ पे कैसा है, यहाँ बैठने के बाद में थोड़ा मतलब कुछ तो रोजंदारी निकलनी चाहिए ना.
जी, बराबर.
तो ये प्रशासन को थोड़ा सा ध्यान रखना चाहिए इस चीज़ का, क्योंकि अगर अतिक्रमण हटा रहे हैं तो पूरा हटाओ और सबको बराबर सिस्टम से बिठाओ, उसके बाद में फिर कुछ.
अकोल्याच्या विकासाला गती देण्यासाठी खासदार अनुप धोत्रे यांनी केलेल्या सातत्यपूर्ण पाठपुराव्याला यश आले आहे. यासाठी खासदार धोत्रे यांनी केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांची भेट घेतली होती. या भेटीनंतर रेलमंत्र्यांनी तात्काळ दखल घेत रेल्वे मंत्रालयाच्या अधिकाऱ्यांसोबत बैठक घेऊन अकोल्यातील अनेक महत्त्वाच्या प्रकल्पांना मंजुरी दिली आहे. पुणे नागपूर वंदे भारत एक्सप्रेसला अकोल्यात थांबा देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. खासदार अनुप धोत्रे यांनी या गाडीला अकोल्यात थांबा देण्याची जोरदार मागणी केली होती, ज्यामुळे पश्चिम महाराष्ट्र आणि विदर्भ यांना जलद कनेक्टिव्हिटी मिळणार आहे.
अकोला अकोट रस्त्यावरील वाहतुकीची समस्या दूर करण्यासाठी अकोट फैल येथे उड्डाणपूल बांधण्याची मागणी अनेक दिवसांपासून होती. मध्य रेल्वेच्या भुसावळ डिव्हिजनने यासाठी तेहतीस पूर्णांक पन्नास कोटी रुपयांचा प्रस्ताव सादर केला होता. रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी या प्रस्तावावर सकारात्मक भूमिका घेत तांत्रिक बाबीची तपासणी करून लवकरच मंजुरी देण्याचे आदेश दिले आहेत. खासदार अनुप धोत्रे यांच्या अथक प्रयत्नांमुळे आणि रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांच्या तत्परतेमुळे अकोल्यातील अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेले प्रकल्प मार्गी लागले आहेत. अकोल्याच्या विकासाला नवी दिशा देणारे हे निर्णय महत्त्वाचे ठरतील अशी आशा व्यक्त होत आहे. देशासाठी सतरा वर्ष निष्ठेने सेवा बजावून आर्मीमधून निवृत्त झाल्यानंतर सारीपुत्र देवराव वानखडे यांचे अकोल्यात जल्लोषात स्वागत करण्यात आले. घरातील संघर्ष आणि हलाखीच्या परिस्थितीवर मात करून बारावी पर्यंत शिक्षण पूर्ण करतानाचा त्यांनी लष्करात जाण्याचे ध्येय निश्चित केले होते. सेवाकाळ सुरू असतानाही शिक्षणाची आवड कायम ठेवत त्यांनी एम ए इंग्लिशचे शिक्षण पूर्ण केले. सैनिकांच्या जीवनातील कुटुंबापासूनचा दुरावा आणि अनेक आव्हानांचा सामना करीत सतरा वर्षाची गौरवशाली सेवा पूर्ण केली. देशासाठी सतरा वर्ष निष्ठेने सेवा बजावून आर्मीमधून निवृत्त झाल्यानंतर सारीपुत्र देवराव वानखडे यांचे अकोल्यात जल्लोषात स्वागत करण्यात आले. अकोल्यात परतल्यावर कुटुंबीय, आप्तेष्ट, मित्रपरिवार तसेच अकोल्यातील नागरिकांनी जंगी स्वागत केले. या सोहळ्यास जिल्ह्यातील अनेक मान्यवर व सोशल मीडिया स्टार्स तसेच सेवेत असलेले व माजी सैनिक उपस्थित होते. सैनिकांच्या आरक्षणातील अडचणी व विविध समस्यांचे निराकरण करण्यासाठी त्यांनी सेवेत असतानाच सैनिक जनकल्याण फाउंडेशन स्थापन केले आहे. गेल्या वर्षभरापासून या माध्यमातून कार्यरत आहेत. झी महासेलचे संचालक प्रकाश लिंगाटे यांनी उपस्थित राहून स्वागत केले. या कार्यक्रमात सैनिक वेलफेअर फेडरेशनचे अतिश शिरसाट, अमर जवान फाउंडेशनचे सुभाष म्हैसने, शासकीय पुनर्नियुक्त माजी सैनिक संघटनेचे उपाध्यक्ष संतोष कुटे तसेच इतर अनेक आजी माजी सैनिक उपस्थित होते. येत्या शनिवारी आर आर सी नेटवर्कवरील लोकप्रिय कार्यक्रम हटके संवादमध्ये सारीपुत्र देवराव वानखडे यांची विशेष मुलाखत प्रसारित होणार आहे.
नमस्कार सर्वांना, जय हिंद. मी सारीपुत्र वानखडे, एट महा रेजिमेंटमधून इंडियन आर्मीमधून सतरा वर्षाचा संपूर्ण कालावधी करून मी माझ्या माय प्रदेशात परत आलो आहे. मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तथा तथा तथागत भगवान गौतम बुद्ध यांना त्रिवार वंदन करतो. तसेच जे माझ्या कार्यक्रमाला उपस्थित झालेले आजी माजी सैनिक आणि तनु तरुण वर्ग आणि माझे नातेवाईक यांनाही मी मनापासून धन्यवाद मानतो. आणि येणाऱ्या दिवसात अकोल्यात कोणतेही सैनिक जर सेवानिवृत्त होत असतील तर असा जोश आणि उत्साहाने आपण त्यांचीही सेवानिवृत्ती अशीच पार पाडू हे मी सर्वांना निवेदन करतो. आणि अगेन मी अकोलेकरांना आणि जे का माझ्या रॅलीमध्ये उपस्थित सर्व बांधवांना मनापासून धन्यवाद बोलतो. जय हिंद, जय महारेजिमेंट.
इतरही घडामोडींचा आपण आढावा घेणार आहोत, मात्र छोट्याशा विश्रांतीनंतर.
अब इंटरनेट महंगा नहीं, सस्ता भी और फास्ट भी, बस आठ रुपए प्रतिदिन में। इतना फास्ट इंटरनेट, हाँ, सिर्फ आठ रुपए प्रतिदिन में। पाइए बीस एम बी पी एस स्पीड वाला अनलिमिटेड इंटरनेट बिना डेटा लिमिट और बिना रुकावट। स्ट्रीमिंग, गेमिंग, डाउनलोडिंग सब कुछ अब बिना रुके। बीस एम बी पी एस अनलिमिटेड internet आजमाइए अभी। आज ही कॉल करें हमें और जुड़ जाइए फास्टेड नेटवर्क से। R R C network private limited, internet अब सबका हक है, फास्ट और सस्ता, अनलिमिटेड।
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत. देशमुख महिला मंडळाच्या लक्षाकी ग्रुपची मासिक सभा हॉटेल सेंट्रल प्लाझामध्ये इंद्रधनुष्याचे दर्शन घडवत संपन्न झाली. यावेळी मंचावर देशमुख महिला मंडळाच्या अध्यक्षा राजश्रीताई, प्रमुख पाहुण्या रेवती देशमुख, उपाध्यक्ष नैनाताई, सचिव स्वप्नालीताई, ज्येष्ठ सल्लागार कविताताई, लक्षाकी ग्रुपच्या लीडर सौ प्रतिभा आदींची उपस्थिती होती. कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलनाने करण्यात आली. मान्यवरांचे स्वागत व परिचय सौ वैशाली यांनी केला. उपक्रमाची माहिती देत संचालन सौ माया यांनी केले. रेवती यांनी मैत्रिणींना हसत खेळत मार्गदर्शन केले. यावेळी गणपती सजावट स्पर्धा घेण्यात आली. यामध्ये एकापेक्षा एक सरस गणपती सजावट करीत अनेक सदस्यांनी भाग घेतला. या स्पर्धेचे विजेते प्रथम संध्या विजय, द्वितीय शिल्पा पंकज, तृतीय सीमा नरेंद्र, उत्तेजनार्थ वैशाली संदीप, अंजली देशमुख, परीक्षक म्हणून सौ अपर्णाताई धोत्रे यांची उपस्थिती होती. त्यांनी आध्यात्मिक मार्गदर्शन केले. लक्षाकी चमूने श्रावण मासानिमित्त नृत्याचे सादरीकरण केले. आलेल्या सर्व सदस्यांना इंद्रधनुष्य रंगाचा समावेश असलेला पेहराव असा ड्रेस कोड देण्यात आला होता. कार्यक्रमात थीमनुसार क्रमांक देण्यात आले. काही मनोरंजक प्रश्न व खेळ खेळण्यात आले. तसेच ड्रेस कोडमध्ये लता, रोहिणी, स्वप्ना, मनीषा, आराधना, अश्विनी, भावना, सपना, अपेक्षा, वीणा व मंजू या विजयी ठरल्या. नृत्य सादरीकरण कार्यक्रमाचे संचालन अंकिता यांनी केले. स्वाती, अनुपमा, सपना, स्मिता, सीमा, जयश्री, प्रीती, प्रियंका व राखी यांनी सुंदर नृत्य सादर केले. हौजी गेममध्ये एकूण पंचवीस बक्षिसे देण्यात आली. यावेळी दिव्यांग सोशल फाउंडेशनचा स्टॉल लावण्यात आला होता. दिव्यांगांनी बनवलेल्या राख्या आणि काही भेटवस्तू यामध्ये ठेवल्या होत्या. देशमुख महिला मंडळाने या स्टॉलवर खरेदी करीत दिव्यांग फाउंडेशनला मोलाचे सहकार्य केले. डॉक्टर विशाल कोरडे यांनी देशमुख महिला मंडळाला शुभेच्छा दिल्या व स्टॉलवर खरेदी करण्याचे आवाहन केले.
जय गुरुदेव. येस, आता असं वाटतंय की देशमुख महिला मंडळासोबत आणि आनंद या गोष्टीचा आहे की प्रत्येक उपक्रमात देशमुख महिला मंडळ अ, सहभागी करते. ज्येष्ठांपासून सदस्य आहेत ते सुद्धा दिव्यांग सोशल फाउंडेशन सोबत जुळले. पहिली व्हीलचेअर देशमुख महिला दिली आणि ती मुलगी आज नोकरीला लागलेली आहे.
मंडळाच्या अध्यक्षा राजश्रीताई यांनी मोलाचे मार्गदर्शन केले. लक्षाकी ग्रुपच्या सभेच्या यशस्वीतेसाठी सौ शीतल, मनीषा, वैशाली, सपना, स्मिता, सीमा, प्रियंका, कल्याणी, श्रद्धा, अंकिता, ममता, माया, प्रीती, जयश्री, पूजा, वैशाली, स्वाती, अनुपमा, प्रतिभा, निकिता, राखी, रंजना इत्यादी सर्व सदस्यांनी अथक परिश्रम घेतले. रिसोड शहराच्या पाण्याच्या टाकीजवळ एक भरधाव मोटरसायकलची डिवायडरला धडक लागल्याने दुचाकीस्वाराचा हात तुटून पडल्याची धक्कादायक घटना घडली. युवक गंभीर जखमी झाला असून त्याला उपचारासाठी वाशिमला हलविण्यात आले आहे. सोमवारी सायंकाळी ज्ञानेश्वर खानजोडे हा युवक मोटरसायकलने रिसोड सेनगाव मार्गाने जात होता. ज्ञानेश्वराची मोटरसायकलचा भरधाव असल्याने त्याचे नियंत्रण सुटले आणि मोटरसायकल डिवायडरवरील खांब्याला धडकली. ही धडक इतकी जोरदार होती की यामध्ये मोटरसायकल स्वाराचा हात तुटून पडला. ही घटना रिसोड शहरालगत असलेल्या पाण्याच्या टाकीजवळ घडली. या घटनेत रिसोडच्या निजामपूर येथील रहिवासी ज्ञानेश्वर खानजोडे हा गंभीर जखमी झाला असून प्राथमिक उपचार करून त्याला पुढील उपचारासाठी वाशिम येथे पाठवण्यात आले आहे. देशातील सर्वात कठीण तीर्थयात्रांपैकी एक म्हणजे अमरनाथची यात्रा. पण हेच अमरनाथ श्रावण महिन्याच्या दुसऱ्या सोमवारी श्री राजराजेश्वर मंदिरात अवतरले आणि त्यामुळे संपूर्ण मंदिर परिसर जय बाबा बर्फानी आणि बमबम भोलेच्या जयघोषाने दुमदुमून गेला. श्री राजराजेश्वर महाराजांना अमरनाथच्या रूपात सजवण्यात आले होते आणि हे रूप पाहण्यासाठी हजारो भाविकांनी मंदिरात गर्दी केली होती. राखी पौर्णिमेपर्यंत चालणारी जम्मू काश्मीरमधील बाबा बर्फानी अर्थात अमरनाथ यात्रा यावर्षी वेळेआधीच समाप्त झाली असली तरी शहरातील शिवभक्तांसाठी श्री राजराजेश्वर आरती मंडळाने बाबा बर्फानी यांच्या दर्शनाची सोय उपलब्ध करून दिली. श्रावण महिन्याच्या दुसऱ्या सोमवारी रात्रीच्या महाआरती आधी श्री राजराजेश्वर महाराजांच्या पिंडीला हुबेहूब बाबा अमरनाथच्या रूपात सजवण्यात आले होते. संपूर्ण पिंडीवर बर्फाचा थर चढवण्यात आला होता आणि हा बर्फ वितळू नये यासाठी बाहेर कूलरचीही व्यवस्था करण्यात आली होती. ज्याप्रमाणे अमरनाथ यात्रेदरम्यान अमरनाथ गुहेमध्ये शंकर पार्वतीच्या रूपात कबुतरांची जोडी दर्शन देते, त्याचप्रमाणे राजराजेश्वर महाराजांच्या गाभाऱ्यात कबुतरांची जोडी ठेवल्याने राजराजेश्वर मंदिराला अमरनाथचे स्वरूप प्राप्त झाले होते. श्री राजराजेश्वर महाराज आरती मंडळातर्फे दररोज रात्रीच्या महाआरतीवेळी श्री राजराजेश्वर महाराजांना वेगवेगळ्या रूपात सजवले जाते. श्री राजराजेश्वर महाराजांच्या या भव्य रूपाचे दर्शन घेण्यासाठी रात्री उशिरापर्यंत भाविकांची मोठी गर्दी होते. या रात्रीच्या भव्य आरतीमध्ये मोठ्या संख्येने भाविक उपस्थित असतात. दुसऱ्या सोमवारी साक्षात बाबा अमरनाथचे दर्शन झाल्यामुळे अनेक भाविकांनी श्री राजराजेश्वर आरती मंडळाचे तोंड भरून कौतुक केले.
पुन्हा एक नजर टाकूया आजच्या प्रमुख घडामोडींवर. हेडलाइन्स प्रायोजक आर आर सी ब्रॉडबँड, अकोल्यातील सर्वात स्वस्त आणि वेगवान कनेक्शन. पहिले होतील जिल्हा परिषद निवडणुका, नंतर महापालिका. डिसेंबर जानेवारी निवडणुकांचा अंदाज, पण निवडणुकीत मोठा बदल. प्रेयसीच्या प्रेमात पत्नीची हत्या, दोन मुलांचे भविष्य अंधारात. अमरावतीत महिला पोलिसाच्या हत्येचं गूढ उलगडलं. रेवडा फाट्यावर होत आहे वारंवार अपघात. आजच्या अपघातात दोघे ठार. रस्ता सुरक्षा समितीने लक्ष देण्याची गरज. पोलीस झाले आता न्यायाधीशाच्या भूमिकेत, रस्त्यावरच न्याय निवाडा. फळ विक्रेत्याची गाडी उलटवली. राजराजेश्वरला सोमवारी रात्री बाबा बर्फानीचा साज. सोमवारी रात्रीच्या आरतीला मोठ्या संख्येत भाविकांची गर्दी. बातम्यांसाठी तुम्ही पाहत रहा आर आर सी न्यूज. दोन लाख चौतीस हजार दर्शकांनी R R C digital Akola हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले आहे. तेव्हा तुम्ही कसली वाट पाहत आहात? तुम्ही पण सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करत आर आर सीच्या बातम्या निरंतर पहा. तुमच्या मोबाईलवर नोटिफिकेशन मिळवण्यासाठी सबस्क्राईब करा आर आर सीचे यूट्यूब चॅनल. लाईक आणि फॉरवर्ड करा आर आर सी डिजिटल अकोलाचे हे न्यूज बुलेटिन. पुन्हा भेटूया लेटेस्ट बातम्यांसह नव्या बातमीपत्रात. तोवर नमस्कार.